नानासाहेब धर्माधिकारी हे महाराष्ट्रातील थोर समाजसुधारक, आध्यात्मिक मार्गदर्शक आणि महान सेवावर्ती व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म साध्या कुटुंबात झाला, परंतु विचार अत्यंत उच्च होते. त्यांनी श्री समर्थ सद्गुरू धर्माधिकारी प्रतिष्ठान या संस्थेच्या माध्यमातून समाजात सेवा, शिस्त आणि संस्कार यांचा पाया भक्कम केला. नानासाहेबांनी अध्यात्माला केवळ उपासना न मानता समाजसेवेशी जोडले. स्वतःपुरते न जगता समाजासाठी जगा हा त्यांचा संदेश होता. स्वच्छता, श्रमप्रतिष्ठा, व्यसनमुक्ती, देशप्रेम आणि पर्यावरण रक्षण यांवर त्यांनी विशेष भर दिला. त्यांच्या विचारांमुळे लाखो लोक सेवाकार्यात सहभागी झाले. आप्पासाहेब धर्माधिकारी हे नानासाहेबांचे सुपुत्र असून त्यांनी वडिलांचा सेवावारसा अधिक व्यापक स्वरूपात पुढे नेला. अत्यंत साधी राहणी, शिस्तबद्ध जीवन आणि कठोर परिश्रम हे आप्पासाहेबांचे वैशिष्ट्य आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली स्वच्छ भारत, समुद्रकिनारे, डोंगर, किल्ले, नद्या व सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता अशा भव्य मोहिमा राबवण्यात आल्या. त्या मोहिमांमध्ये लाखो स्वयंसेवक विनामूल्य श्रमदान करतात, हे या चळवळीचे मोठे वैशिष्ट्य आहे. आप्पासाहेब धर्माधिकारी यांनी युवकांमध्ये राष्ट्रभक्ती, सामाजिक जबाबदारी आणि नैतिक मूल्यांची जाणीव निर्माण केली. त्यांनी अध्यात्म आणि आधुनिक जीवन यांचा सुंदर समन्वय साधला. नानासाहेब आणि आप्पासाहेब धर्माधिकारी यांचे कार्य केवळ महाराष्ट्रापुरते मर्यादित नसून संपूर्ण भारताला प्रेरणा देणारे आहे. सेवा, संस्कार आणि समर्पण या तीन मूल्यांवर उभे असलेले त्यांचे जीवनकार्य समाजासाठी एक आदर्श ठरते.